नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. PM Kisan योजनेचे 30,000 रुपये वर्षाला, होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. PM Kisan योजनेबद्दल ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्याच्यानंतर आपण 20व्या हप्त्याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी असेल तर शेतकऱ्यांना PM Kisan योजनेचा लाभ मिळणार का, याच्या संदर्भात सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आता शेतकऱ्यांना PM Kisan योजनेचे 30,000 रुपये हे नेमकं प्रकरण काय आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे हिमाचल प्रदेश आणि इतर राज्याच्या दौऱ्यावर होते. त्या दरम्यान एका सभागृहामध्ये त्यांनी म्हटलं होतं की शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सध्या बिकट आहे. शेतकऱ्यांना जे PM Kisan योजनेचे जे पैसे आहेत 6,000 रुपये ते कमी आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती 6,000 रुपयेवर भागू शकत नाही, तर शेतकऱ्यांना वार्षिक 30,000 रुपये हे दिले पाहिजे असा सल्ला त्यांनी शासनाला दिलेला आहे, केंद्र शासनाला. जर केंद्र शासनाने याच्यावरती विचार केला आणि वर्षाला 30,000 रुपये केले तर या ठिकाणी नक्कीच शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होईल. आता 30,000 रुपये हे कशाच्या उद्देशाने म्हटलं त्याने की शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती ही बिकट आहे. शेतकऱ्यांना कुठलीही गोष्ट घ्यायची म्हणलं की पैशाची आवश्यकता असते, त्याच्यानंतर अतिवृष्टी येते, गारपीट किंवा इतर काही अशा अडचणी असतात, त्या अडचणीमुळे शेतकऱ्यांना काही गोष्टी खरेदी करता येत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना वार्षिक 30,000 रुपये दिले तर नक्कीच शेतकऱ्यांना मदत होईल. आता PM किसानच्या 20व्या हप्त्याबद्दल सांगायचं झालं तर शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पुढल्या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांना 20वा हप्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. होय, PM किसानच्या AI चॅटबॉटवरती ही अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा शेवटच्या आठवड्यावरती हा हप्ता पडण्याची शक्यता आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये जे सहभाग झालेले जे शेतकरी आहेत त्यांनाच लाभ मिळणार का, किंवा ज्यांनी नोंदणी अजून केलेली नाही पण PM Kisan योजनेसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना दिला जाणार. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्र शासनाचा एक GR निघाला होता की कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ॲग्रीस्टॅक म्हणजे सहभागी नोंदवायचं आहे. म्हणजे या ठिकाणी ॲग्रीस्टॅक म्हणजे नोंदणी करून तुम्हाला एक कार्ड दिलं जाईल, जसं युनिक ID card, ते तुमच्याकडं असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी केली नसेल तर नोंदणी करून घ्या. जर आता प्रश्न असा आहे की ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करणं गरजेचं आहे का? होय शेतकरी बांधवांनो, आहे. तसा GR मिळाल्यामुळे आता जो येणारा हप्ता आहे, 93 लाख शेतकरी आपल्या महाराष्ट्रामधले लाभार्थी आहेत PM Kisan योजनेसाठी, तर त्यांना या ठिकाणी ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे, नोंदणी करून घ्यायची आहे, तरच या ठिकाणी आता पुढला हप्ता मिळणार अशी शक्यता आहे. जर ज्यांनी नोंदणी केली नसेल तर तात्काळ नोंदणी करून घ्या, जेणेकरून कृषी विभागाच्या योजनेच्या लाभापासून तुम्हाला वंचित राहता येणार नाही. आता दुसरी गोष्ट असं आहे की काही शेतकऱ्यांनी eKYC हे पूर्ण केलेलं नाही, तर पूर्ण करून घ्या. तुमचं बेनिफिट स्टेटस PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन पहा. तुमचा आधारला बँक अकाउंट नंबर लिंक आहे का पहा, कारण की हे जी स्कीम आहे ही DBT scheme आहे आणि DBTच्या मार्फत हे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले जातात. आता बरेच शेतकरी पात्र आहेत पण त्यांच्या खात्यावरती ही रक्कम आलेली नाही. शक्यतो त्यांचा बँक पासबुकचा इश्यू असू शकतो किंवा आधार कार्डमध्ये तफावत असू शकतो किंवा इतर काही लिंकिंगच्या अपडेट वगैरे त्याचा इश्यू असू शकतो. PM Kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटला eKYC केलं नसेल त्याचासुद्धा इश्यू असू शकतो. तर या सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित सॉल्व केल्या तर येणाऱ्या जो हप्ता आहे तो हप्ता तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.